नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? बरे आहेत ना? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो, सकाळी सकाळी रॅक साफ केला, कारण आहे ना खूप त्याच्यावर धूळ बसलेली होती. मग पहिले ना ते साफ करून घेतले आणि मग जे भांड्यांच्या रॅकमध्ये भांडे घासून ठेवलेले होते ना कालचे, तर आहे ना ते सगळे रचून ठेवत आहे, कारण आहे ना मांडणीवर इतकं घाण झालेलं होतं. तर असं पण मी मांडणी आठ दिवसातून एकदा पुसत राहते, तर आहे ना खूप घाण झालेली होती, त्याच्यामुळे मग मी ते पुसून घेतलं आणि भांडे रचून ठेवून देते, कारण मांडणीवर आहे ना भांडे रचून ठेवले तर छान दिसतं. मित्रांनो, साई ना भांडे खेळत होता. जे मांडणीवरचे भांडे होते ना ते तिकडे रचून दिले आणि जे मोठे मोठे ताट वगैरे होते ना तर ते किचन ओटा आहे ना तिथं छोटी रॅक आहे मोठे ताटं ठेवण्यासाठी, तर आहे ना मग मी तिथे ठेवत होती उरलेले भांडे. आणि इकडे साई तर सगळे भांडे टाकत होता. मग तो ते कप वगैरे होते ना, तर ते कप असं खाली जोरजोरात आपटतो आणि फोडून टाकतो, म्हणून आहे ना मग बाकीचे भांडे तिकडेच ठेवले. आणि कप वगैरे ठेवण्यासाठी ना छोटंसं एक भांडा आहे टोपलीसारखं, त्याच्यामध्ये ते आम्ही कप आणि बशी वगैरे त्याच्यात ठेवतो. त्याचं तर नेहमी भांडे आपटायचंच काम राहतं, म्हणून पटापट ठेवत होती मी.
नको नको.
गाडी चालवतोय साई?
काय झालं, बसता येत नाही त्याच्यामध्ये? हा,
बस. चल.
अरे पाय अटकला ना तुझा.
आता काय करायचं? भांडे. हम्म?
गाडी चालवतो? कसं चालवायचं गाडी दाखव, दाखव गाडी कसं चालतं.
चला बुर्र.
त्याची काय गरज आहे आता? हा,
यार मूवी
नको. मित्रांनो, काल मी किराणा दुकानात गेली होती ना साईसाठी नागली घ्यायला, तर ती नागली ना आता मी स्वच्छ पाकडून घेतलेला आहे आणि आता मी ती धुवून घेणार व्यवस्थित. त्याच्यामधले जे घाण आहे ना ते काढणार आहे. काल मी त्याच्यासाठी नागली घ्यायला गेली होती, कारण आहे ना त्याचं जे नागलीचं पीठ होतं ना ते संपून गेलेलं होतं. तर त्याला केव्हा पण भूक लागली का मग आपण बनवून देतो त्याच्यासाठी ना. मग आता वेळ आहे तर मी काय करते, नागली व्यवस्थित पाकडून घेतली ना, आता छोट्याशा टगरीमध्ये ती ठेवली. एक किलो आणलेली होती ती नागली, जास्त नाही आणत, एक किलोच आणतो. तर तिला आहे ना व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि असं हात टाकून व्यवस्थित फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधली जी घाण आहे ना ती निघून जाते आणि त्याच्यामधली जी घाण आहे ना ती पाण्यावर वरती तरंगते, तर सहज आपल्याला ते बाहेर काढता येतं. आणि नागली ना तीन चार पाण्यामध्ये धुवून घ्यायची. ही पहा मित्रांनो, एक पाण्यामध्ये धुवून घेतलेली आहे मी, तर आता ही दुसऱ्या पाण्यामध्ये परत धुते. तर हे पहा मित्रांनो, त्याच्यामध्ये कशी घाण निघते. तर असं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे घाण बाहेर निघून जाईल.
आता नागली धुवून झालेली आहे आपली. आता ती आहे ना मी एका या ताटामध्ये काढून ठेवते, ज्याच्यामध्ये मी नागली पाकडलेली होती. तर दोन भांडे लागतातच आपल्याला, एकामध्ये धुवायचं आणि एकामध्ये ते धुवून झाल्यानंतर आहे ना काढून ठेवायचं. आणि आपल्या समोरची ही जागा रिकामीच आहे, दुसऱ्यांची आहे पण मग रिकामीच आहे, खूप वर्षापासून अशीच पडलेली आहे. तर जे पण मी नागलीचं धुतलेलं होतं ना पाणी, तर मी तिथे टाकलेलं आहे. आणि इकडे क्लासचे पोरं क्लास सुटलेला आहे, त्यांच्या घरी जात आहे. आणि आमचं घर आहे ना रस्त्याच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे सगळं दिसतं. आणि समोर आहे ना, आमच्या घराच्या समोर आहे ना रिकामी जागा आहे, तिथं अजून घर वगैरे काही बांधलं गेलेलं नाही आहे. आता नागलीचं व्यवस्थित धुवून झालेलं आहे, तर मग मी ते काढून घेते आणि ताटामध्ये ठेवते. तुम्ही पण तुमच्या घरी लहान मुले असतील ना तर असे तीन चार पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचं, तेव्हाच त्याच्यामधली जी घाण असते ना बाहेर निघते. इकडे मम्मी आली होती, कशी धुते काय करते असं बघायला, कारण मम्मीने ना एकदा मला दो दाखवून दिलेलं होतं कसं करायचं ते, कारण आपल्याला माहीत नाही ना आपल्या कसं करायचं काय करायचं ते. तर एकदा मम्मीने मला दाखवलेलं होतं ज्यावेळेस पहिल्यांदा बनवलं होतं ना त्यावेळेस. कसं आहे, नागलीचं पीठ जर घरात राहिलं ना तर पोरांना आपण केव्हाही बनवून देऊ शकतो, त्यांना भूक लागल्यावर. एक किलो घेऊनच यायची, म्हणजे खूप दिवस जातं ते एक किलो पीठ नागलीचं. आणि आमच्या तर घराजवळच आहे गिरणी पण, तिथे जाऊन मी दळून आणणार आहे संध्याकाळी. तोपर्यंत आहे ना स्वच्छ धुवून घेतलं आणि वरती टेरेसवर जाऊन सुकवणार आहे. मित्रांनो, मी टेरेसवर आलेली आहे आणि ना ही फाटलेली बेडशीट होती, पण मग आहे ना तिला मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. आणि वरती टेरेसवर आहे ना ऊन पडत आहे, तर मग सुकून देते मी आता नागली. आणि धुवून आणलेली होती ना मी वरती, आता तुम्ही बघितलंच असेल मगाशी. तर आता ते आजूबाजूला आहे ना दगड ठेवून देते, कारण आहे ना हवा पण खूप चालू आहे ना वरती, तर उडून जाणार नाही त्याच्यासाठी. म्हणजे आजूबाजूला ठेवल्यावर आहे ना मग ते उडणार नाही. आणि आपण आता नागलीवरती सुकवणार आहे. आता मी त्या ताटामध्ये काढून ठेवली होती. त्याच्यानंतर आहे ना परत छोट्याशा टगारीमध्ये आणली आणि थोडंसं परत पाणी टाकलं. आता ते पाणी नितरून घ्यायचं आणि मग आहे ना त्या बेडशीटवर टाकून द्यायचं. बेडशीट मी आहे ना स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि पहिले सगळी नागली ना काढून त्याच्यावर ठेवून द्यायची. ते आता पाणी आहे ना त्याच्यामुळे थोडंसं बेडशीट पण ओलं होणारच खाली, पण मग ऊन पण तसं पडते तर त्याच्यामुळे ते सुकून जाईल. मोबाईल सरळ करायला गेली होती मी, कारण थोडासा प खाली असं ऊन गेलेला होता. मग आता पाणी नितरून घ्यायचं आणि ती वरती सुकून द्यायची त्याच्यावर. हे पहा, हवा आली तर कसं उडते बेडशीटसुद्धा. आणि त्याच्यामध्ये काढून झाल्यानंतर आहे ना पूर्ण हाताने असं पसरून घ्यायचं. हवा पण खूप चालू होती वरती, कपडेसुद्धा कसे उडून राहिले पहा. ऊन पण लागत होतं एकीकडे आणि हवा पण येत होती. असं वाटतंय की हवा चालू आहे का ऊन पडतंय तेच समजत नव्हतं, कारण आता हे थंडीचे दिवस आहे ना, त्याच्यामुळे तेवढं जास्त कडक ऊन नसतं पण आहे. आता ते धुवून मी त्याच्यावर ठेवून दिलेलं आहे. तर आता मी हाताने असं पसरून घ्यायचं. मग पसरून दिलं का व्यवस्थित आहे ना ते पसरलं गेल्यावर आहे ना सुकतं पण व्यवस्थित आणि पाणी पण नितरून जाईल. मोठी बेडशीट होती ती फाटलेली आहे, त्याच्यामुळे ना मग काय केलं, तिला व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलं होतं पहिल्या दिवशी. आणि आज मी त्याच्यावर नागली सुकवत आहे. नागली कसं ती ओली होती ना तर हाताला खूप चिपकत होती.
बघा मित्रांनो, नागली ना स्वच्छ धुवून घेतली आणि एक जुनं बेडशीट होतं ते थोडंसं फाटलेलं होतं, तर मी ना त्याला स्वच्छ धुवून घेतलेलं होतं ऑलरेडी. आणि त्याच्यावर आहे ना नागली धुवून आता मी सुकवून देते आणि मग कडक कडक उन्हामध्ये सुकू द्यायची तिला. आणि ती व्यवस्थित सुकली का मग गिरणीमध्ये जाऊन आहे ना दळून आणायचं. आणि जेव्हा पण साईला भूक लागलेली असेल तेव्हा आपण आहे ना त्या पिठाचं आहे ना थोडंसं पाण्यामध्ये टाकून आहे ना मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर आहे ना त्याला हलवत राहायचं आणि त्याचं आपण नागलीचं पेस्ट बनवून साईला देतो. आणि चांगलं असतं नागलीचं पेस्ट बनवून दिलेलं लहान मुलांना. आणि साईला फार आवडतं नागलीचं पेस्ट. त्याचे दात नाही म्हणून तर सध्या आम्ही पेस्ट वगैरे खूप देतो. जसं काही तांदूळचं सगळे डाळी मिक्स करून त्याचं पेस्ट बनवून देतो. परत नागलीचं पेस्ट, परत ओट्स आणि पोहे याचं पेस्ट बनवून देतो. पोळी पण खातो तो, परत वरण भाता पण खातो, पण मग दात नाही ना म्हणून मग हे बाकीच्या गोष्टी पण त्याला द्याव्या लागतात. आणि तो जेव्हा सहा महिन्याचा झाला ना त्याच्यानंतर आहे ना आम्ही हे चालू करून दिलं होतं त्याला थोडं थोडं. आणि त्याला सगळ्यात जास्त नागलीचं पेस्ट आवडतं म्हणून आहे ना ते संपून गेलेलं होतं, तर मी काल जाऊन घेऊन आली. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. एक किलो नागली आहे ही. आता तिला कडक उन्हामध्ये असं सुकू द्यायचं आणि सुकल्यानंतर आहे ना खाली घेऊन जाईल, मग आहे ना गिरणीत जाऊन दळून आणेल आणि एका काचेच्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे जेव्हा लागेल तेव्हा आपण त्याला बनवून देऊ शकतो. मित्रांनो, तुमच्याही घरी लहान मुलं असतील ना तर तुम्ही पण असं करू शकता. जे म्हणजे सहा महिन्याच्या वरती जे असतील त्या पोरांना तुम्ही नागलीचं पेस्ट बनवून देऊ शकता. ज्यांच्या पण मित्रांनो असं झाकून द्यायचं. आमच्याकडे ना कबूतर जास्त आहेत इकडे, वरती टेरेसवर काही पण सुकवलं ना तर त्यांना लगेच दिसून जातं. म्हणून आहे ना मग मी काय केलं, एका बाजूने ना त्याच्यावर आहे ना झाकून दिलेलं आहे, म्हणजे आपण खाली जरी गेलो तर ते कबूतर वगैरे येणार नाही आणि ते खाणार नाही म्हणून. आम्ही वरती काही पण सुकवलं ना ते कबूतर ठेवतच नाही, म्हणून आहे ना झाकून दिलेलं चांगलं राहतं कधी पण. आता ते दिवसभर सुकत राहतील आणि मग मी वरती येईल तीन साडेतीनला आणि सुकल्यानंतर खाली घेऊन जाईल. मग असं झाकून दिलं का मग ते कबूतर येऊन खाणार नाही. आताच बघू शकता हे पहा वरती फिरून राहिले. मित्रांनो, साईची आंघोळ झालेली आहे आणि मी वरती गेली होती नागली सुकवायला, तर साईची आजी साईला आंघोळ घालत होती आणि तो माझ्या मागे लागलेला होता वरती येण्यासाठी. तर त्याचं लगेच रडायचं सुरू होऊन गेलं होतं. आता मग मी खाली आली तर त्याला कपडे घातले आणि तेव्हा मग शांत राहिला तो. मम्मी जिथे जाईल तिथे मागेच पळायचं असं राहतं त्याचं. आंघोळ घातलं का मग त्याला चांगलं वाटतं. त्याला आहे ना तेल लावून दिलेलं होतं. आमच्याकडे जी भांडे घासायला येतात ना मावशी, तर त्या आहे ना त्याचं तेल लावून आहे ना मसाज करून देतात. आणि मग आम्ही ना असं तेल लावून झालं का अर्धा पाऊण तास राहू देतो आणि त्याच्यानंतर आहे ना आंघोळ घालतो. मग मम्मी आहे ना त्याला आंघोळ घालत होती आणि मी तोपर्यंत याचं नागली धुवून घेतला आणि वरती जाऊन टेरेसवर सुकून आली. मित्रांनो, आज आहे ना सकाळी पटपट सगळे कामं आवरून घेतले आणि कपडे वगैरे धुवून घेतलेले होते पटापट. आणि ते जे आपलं भांड्यांचं आपलं रॅक असतो ना ते व्यवस्थित पुसून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आहे ना जेवण केलं. जेवण करून झालं का मग मी नागली धुवून घेतलेली. मित्रांनो, साईला झोप येत होती म्हणून तो आहे ना त्याचं रडणं चालू होतं. तर मग त्याला दूध पाजलं आणि दूध पाजता पाजता तो झोपून गेला. आता त्याला मी झोक्यात टाकलेला आहे आणि आता तो झोपला. त्याला झोप आहे ना खूप झोप येत होती त्याला, त्याच्यामुळे त्याला आहे ना आता मी झोक्यात टाकलं आहे. आता तो निवांत, आता त्याची आंघोळ पण झालेली आहे, त्याच्यामुळे निवांत दोन तास झोपेल. आता दोन तास मला शांती. तो झोपला तरच घरात वातावरण शांतता राहते, नाहीतर सगळ्यांना ओरडायला लावतो तो.
मित्रांनो, आता ज्या मावशी आले होत्या ना, ते जोरजोरात बोलत होते. तर ते ना साईच्या पप्पांचे आणि त्यांच्या आजोबांचे ना कपडे होते. तर आम्ही ना इस्त्री करण्यासाठी बाहेर देतो. तर त्यांना आहे ना सकाळी इस्त्री करण्यासाठी दिले होते. तर ते इस्त्री करून आणलं आणि त्याचे आहे ना पन्नास रुपये झाले होते. तर पन्नास रुपये सुट्टे नव्हते आमच्याकडे. मग त्यांना म्हटलं हे शंभर रुपये घ्या आणि सुट्टे घेऊन या. <laughs> तर ते म्हणे तुमच्याकडे सुट्टे नसतात, तुम्ही नुसते आम्हाला इकडे तिकडे पळवतात सुट्टे घेण्यासाठी, असं म्हणून आम्हाला सांगत होते. मग आहे ना काय झालं, मम्मी ना बाहेर होती, तर मम्मीकडे होते पन्नास रुपये आणि मग ती अजून सांगत होती तुमच्याकडे होते तरी मला पळवतात असं. पण मम्मी बाहेर होती. मग मम्मी आली तेव्हा मग मम्मीने त्यांना पन्नास रुपये दिले. मग आता गेले ते त्यांच्या घरी. मित्रांनो, साईची तर आता मजाच राहणार आहे, कारण आहे ना दोन तीन दिवस आहे ना नागलीचं पीठ संपून गेलं होतं. त्याच्यामुळे मी काल आणलं आणि आज धुवून सुकून दिलेलं आहे. आता आज मी दळून आणेल, त्याच्यामुळे आहे ना त्याला तर नागली पेस्ट खायला भेटेल. त्याच्यामुळे त्याची आता मजाच राह मजाच राहणार आहे, कारण त्याला आहे ना खूप आवडतं. चला तर मग मित्रांनो, आता मी ना व्हिडिओ इथंच बंद करते आणि बोलते मी तुम्हाला नं नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. धन्यवाद.